मम्मीजी क्रीडा महोत्सवाच्या पूर्वसंध्येला शिक्षकांसाठी रांगोळी स्पर्धा संपन्न. आर सी पटेल शैक्षणिक संकुलात प्राथमिक विभागाच्या दोन दिवसीय मम्मीजी क्रीडा महोत्सवाची सुरुवात झाली आहे. क्रीडा महोत्सवात दिनांक सतरा डिसेंबर रोजी सांघिक सामने घेण्यात आलेत. यावेळी खो खो, कबड्डी, रस्सीखेच व बॅडमिंटन या खेळातील सामने घेण्यात आलेत. विद्यार्थ्यांच्या क्रीडा सामन्यानंतर संध्याकाळी शिक्षकांसाठी रांगोळी स्पर्धा घेण्यात आली. रांगोळी स्पर्धेचे परीक्षण दीपाली निकम व सोनाली पाटील मॅडम यांनी केले. दिनांक अठरा डिसेंबर रोजी झाकी स्पर्धेने मम्मीजी क्रीडा महोत्सवाचे उद्घाटन होणार आहे. संस्थेतील प्राथमिक विभागाच्या चोवीस शाळा आपल्या झाकी सादर करणार आहेत. कृष्णलीला या थीमवर झाकी सादर होणार आहेत. यानंतर मुख्य क्रीडा स्पर्धा होणार आहेत. स्पर्धेत संस्थेतील चोवीस प्राथमिक शाळेतील तीन हजारपेक्षा जास्त विद्यार्थी सहभागी झाले आहेत. मम्मीजी क्रीडा महोत्सवात श्रीकृष्ण राधा शर्यत, श्रीकृष्ण बलराम शर्यत, श्रीकृष्ण सुदामा शर्यत, दांडिया शर्यत, चक्रव्यूह शर्यत, माखन चोर शर्यत, धावणे, लंगडी, खो खो, कबड्डी, रस्सीखेच, कॅरम, बुद्धिबळ, बॅडमिंटन, दोरी उडी अशा विविध स्पर्धा होणार आहेत. दिनांक अठरा डिसेंबर रोजी सकाळी नऊ वाजता मम्मीजी क्रीडा महोत्सवाचे उद्घाटन माजी नगराध्यक्ष भूपेशभाई पटेल यांच्या हस्ते होणार आहे. यावेळी प्रांताधिकारी शरद मंडलिक, तहसीलदार महेंद्र माळी, संस्थेचे विश्वस्त चिंतनभाई पटेल, उपाध्यक्ष राजगोपाल भंडारी, सचिव रेषा पटेल, संचालक बबनलाल अग्रवाल, विजय अग्रवाल, अतुल भंडारी, विजय भंडारी, प्रितेश पटेल, सीईओ डॉक्टर उमेश शर्मा, गट शिक्षण अधिकारी गणेश सुरवाडकर, क्रीडा अधिकारी Swapnil Bodhe, academic incharge P V Patil उपस्थित राहणार आहेत. Majha Khandesh news bureau, Shirpur.
या ठिकाणी मम्मीजी क्रीडा महोत्सव निमित्ताने रांगोळी स्पर्धेसाठी सहभागी झालो आहोत. ही स्पर्धा आमच्या संस्थेकडून नियोजित केलेली आहे आणि त्या या ठिकाणी त्यांनी अपॉर्च्युनिटी आम्हाला एकदम छान दिली आहे आणि त्याबद्दल आम्ही संस्थेचे खूप खूप आभारी आहोत.
नमस्कार, आपण सगळे R C Patel main building Shirpur या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. ते म्हणजे मम्मीजी क्रीडा महोत्सव या निमित्ताने सर्व प्राथमिक शाळेच्या शिक्षकांसाठी रांगोळी स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे आणि आमच्या रांगोळी स्पर्धेचा विषय आहे सोशल अवेअरनेस म्हणजे सामाजिक जागृती. आणि आज आम्ही जो थीम किंवा विषय निवडलेला आहे तो म्हणजे नेटिझन. आपण सगळे आज नेटिझन आहोत, परंतु कसे या चक्रामध्ये अडकत चाललेलो आहोत त्याचं थोडीशी जागरूकता एक पालक म्हणून, एक शिक्षक म्हणून आणि विद्यार्थी म्हणून काय गरजेचे आहे ते मी माझ्या रांगोळीतून मांडलेलं आहे की आपण या सगळ्या दुष्टचक्रात कसे अडकलो आहोत आणि खरा जो रिअल टच आहे तो कसा हळूहळू विसरत चाललोय ते या रांगोळीतून मी दाखवलेलं आहे.
आज दिनांक सतरा डिसेंबर मम्मीजी क्रीडा महोत्सवाच्या निमित्ताने आमच्या सगळ्या शिक्षकांसाठी संस्थेने आयोजित केलेली रांगोळी स्पर्धा ही आता सुरू आहे आणि सर्व शिक्षकांनी खूप हिरिरीने या स्पर्धेमध्ये भाग घेतला आहे आणि ही संधी सर्व शिक्षकांना उपलब्ध करून दिल्याबद्दल संस्थेचे आभार.